दिवाळी फराळातला सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे चिवडा. तर आज आपण नाचणीच्या मुरमुऱ्यांचा खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत असा चिवडा करत आहोत. तर हे आहे नाचणीचे मुरमुरे. जसे आपले नेहमीचे तांदळाचे मुरमुरे असतात अगदी त्या पद्धतीनेच असतात. थोडा साईज याचा वेगळा असतो आणि हल्ली हे सगळ्याच दुकानामध्ये मिळायला लागलेले आहे. तर नाचणी पौष्टिकच आहे, म्हणूनच आज आपण हा नाचणीच्या मुरमुऱ्यांचा खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत असा हा चिवडा करत आहोत. तर चला, अगदी साधी रेसिपी आहे, सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार. मी सोनल, Mejwani by sonal तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आपण दिवाळी फराळामधला दुसरा पदार्थ करत आहोत. काल पहिला पदार्थ झाला आणि जो तो जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, खूप छान झालेला आहे. आज आहे दुसरा पदार्थ ज्यामध्ये आपण करत आहोत चिवडा. तर नेहमीच आपण पोह्यांचा चिवडा करतो, पण आज थोडासा हेल्दी चिवडा करूया. बाकी चिवड्यांच्या रेसिपी पण मी शेअर करणार आहे, पण आता आज मी करत आहे नाचणीचे जे मुरमुरे मिळतात ना बाजारात, शक्यतो डीमार्टमध्ये वगैरे मिळतात, तर तिथून आणायचे आणि त्याचा मस्त चिवडा करायचा. अगदी सिंपल केलेला आहे, जास्त काही त्यामध्ये इन्ग्रेडियंट्स नाही घातले, कारण हा जो चिवडा आहे तो कधीतरी मस्त संध्याकाळी स्नॅक्स म्हणून तुम्ही करू शकता, दिवाळीच्या फराळामध्ये सुद्धा करू शकता, किंवा दिवाळीच्या फराळामध्ये नाही करायचं असेल आणि इतर वेळेस जरी करायचं असेल तरीही तुम्ही करू शकता. तर चला आजच्या आपल्या या नाचणीच्या पोह्यांचा किंवा मुरमुऱ्यांचा चिवडा करायला सुरुवात करूया. त्यासाठी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. तर हे बघा, असे हे मुरमुरे मिळतात, हे असे पॅकेटमध्येच मिळतात, तरीही आपण आता याला मस्त भाजून घेऊ. तर छान कुरकुरीत होतपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. हे मुरमुरे छान भाजून घेतले की चिवडा जास्त दिवसपर्यंत मस्त कुरकुरीत राहतो आणि अजिबात मऊ पडत नाही. त्यानंतर शेंगदाणे, डाळवं हे काढून घेतलेलं आहे आणि बाकी सगळे जिन्नस मी इथे काढून घेतलेला आहे. तर आज आपण हा जो चिवडा करत आहोत ना, त्यामध्ये जास्त इन्ग्रेडियंट न घालता अगदी साधा चिवडा आपण केलेला आहे. म्हणजे दिवाळीमध्ये जर तुम्ही कराय करू शकता, त्या व्यतिरिक्त कधीही संध्याकाळी स्नॅक्स वगैरे पाहिजे असेल, मुलांना काहीतरी चटरपटर चालूच असतं मुलांचं, भूक लागली असं म्हटलं की मग असा चिवडा जर आपल्याकडे केलेला असेल तर लगेच एका प्लेटमध्ये त्यांना देऊ देऊन देता येतं. तर म्हणूनच हा चिवडा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि नाचणी आहे, नाचणी आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहे, भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, तर एकदा नक्की ट्राय करा. तर चला आता आपण हे सगळं भाजून घेऊ. तर सगळ्यात आधी हे जे आपण मुरमुरे घेतलेले आहे, नाचणीचे हे मुरमुरे छान भाजून घ्यायचं.
भाजल्यामुळे चिवडा जास्त दिवस कुरकुरीत राहतो आणि लवकर मऊ पडत नाही. पंधरा दिवस महिनाभर जरी तुम्ही ठेवला ना तरीही हा चिवडा अजिबात मऊ पडत नाही. तर हे फक्त अडीचशे ग्राम इतके मुरमुरे आहे, कारण हे जे मुरमुरे आहे ना अगदी हलके फुलके असतात, त्याच्यामुळे अडीचशे ग्राममध्ये पण तुम्ही बघू शकता इतकी कढई ही पाऊण भरलेली आहे. तर आता याला छान भाजून घेऊ. भाजताना अजिबात तेल वगैरे घालायचं नाही, फक्त असंच गॅस मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचं. तर हे बघा आपले मुरमुरे हे छान भाजून झालेले आहे. असं हातावरती चुरा करून बघायचं, अगदी मस्त असं चुरा झाला ना तोपर्यंत भाजून घ्यायचं. खूप रंग बदलवायचा नाहीये आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. तर आता हे मुरमुरे छान भाजून झाले आहे. ही कढई मी खाली उतरवते आणि या चिवड्यासाठीची छान फोडणी तयार करून घेऊ. तर ती दुसऱ्या एका कढईमध्ये करते. तर त्यासाठी मी एक छोटी कढई घेतली, त्यामध्ये एक वाटी तेल घालू. या तेलामध्ये सगळ्यात आधी आपण डाळवं तळून घेऊ. डाळवं हे भाजलेलंच असतं, म्हणजेच डाळवं म्हणजे फुटाण्याची डाळ. तर हे भाजलेलं असतं, त्याच्यामुळे फक्त दोन मिनिटं याला छान तळून घ्यायचं. खूप लाल रंग येऊ द्यायचा नाही. तर हे बघा छान भाजून झालेलं आहे, सॉरी तळून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. हे काढताना जे आपण मुरमुरे भाजून ठेवले होते त्यावरतीच टाकायचं, म्हणजे याचं जे तेल आहे ते सगळं त्या मुरमुऱ्यांना आपल्या चिवड्याला लागतं. इथे मी अर्धा कप डाळवं घेतलं होतं आणि पाऊण कप इतके शेंगदाणे घेतले. आम्हाला पर्सनली शेंगदाणे थोडे जास्त आवडतात म्हणून मी जास्त घेतले. तुम्हाला शेंगदाणे कमी आवडत असेल, जे जास्त आवडत असेल ना चिवड्यामध्ये ते तुम्ही जास्त घाला. तर मी पाऊण कप इतके शेंगदाणे घेतले. शेंगदाणे पण छान तळून घ्यायचे आहे, साल तडकतपर्यंत आणि त्याचा असं चटचट आवाज येतपर्यंत हे तळून घ्यायचं. म्हणजे हे जे शेंगदाणे आहेत ते छान क्रिस्पी होतात आणि चिवड्यामधले हे शेंगदाणे खूप अप्रतिम लागतात आणि मस्त क्रिस्पी लागतात, अजिबात मऊ पडत नाही जर त्याला व्यवस्थित तुम्ही तळून घेतलं तर. खूप डार्क करायची नाही, मीडियम गॅसवरती हे पण तळून घेऊ. आणि याचा जर जास्त डार्क रंग झाला तर मग ते करपट लागतात, म्हणून या पद्धतीने तळून घ्या. तर हे बघा किती सुंदर रंगावरती हे शेंगदाणे तळून झालेले आहे. आता आपण हे पण या मुरमुऱ्यांवरतीच काढून घेऊ. आता इथे जेवढं तेल आहे ना इतकं तेल आपल्याला लागणार नाही. या चिवड्याला पूर्ण अर्धा कप पेक्षा कमीच तेल लागतं. आणि आता हे जे तळलेलं तेल आहे तर हे थोडंसं मी काढून घेते आणि यामध्ये पाव कप पेक्षा थोडंसं जास्त इतकं तेल ठेवते. आणि आता हे तेल छान गरम झालं आहे, ऑलरेडी हे गरमच आहे तळून. आता यामध्ये सगळ्यात आधी कढीपत्ता तळून घेऊ.
हे बघा, कढीपत्ता पण छान कुरकुरीत तळून घेतला. याच पद्धतीने कोथिंबीर पण तळून घ्यायची. कोथिंबीर मी इथे अर्धी वाटी घेतलेली आहे. मुरमुऱ्यांना ना हे जे आपण कुठलेही जिन्नस घालतो ते जास्त लागत नाही किंवा चिटकत नाही, असे चिपकत नाही जसे पोह्यांच्या चिवडाला करतो तसे. म्हणूनच यामध्ये जे पदार्थ आपण घालणार आहोत ते जास्त घालायची गरज नाही. तर हे बघा, थोडं कोथिंबीरमधलं पाणी कमी झालं, बुडबुडे थोडे कमी झाले की नंतर यामध्ये मोहरी घालायची. ही कोथिंबीर तुम्ही काढून पण घेऊ शकता, पण यामध्येच आपण ही फोडणी तयार करून घेऊ शकतो. तर यामध्ये मी दोन चमचे मोहरी घातली, दोन चमचे जिरे घातलेले आहे. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर जिरे घालायचे. तर हे बघा, मोहरी पण चांगली फुटली गेली आहे आणि आता यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग घालू आणि ही संपूर्ण फोडणी या मुरमुऱ्यांवरती टाकून घेऊ. आता यामध्ये चवीपुरतं मीठ, म्हणजे मी दीड चमचे मीठ घातलं, एक चमचा पिठी साखर घात घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, दीड चमचे मी इथे तिखट घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि यामध्ये तुम्ही मिरची सुद्धा घालू शकता. हिरवी मिरची जर घातली तर तिखटाचं प्रमाण कमी ठेवा किंवा नाही घालायचं असेल तरीही चालतं. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये काळं मीठ पण आपल्याला घालायचं आहे. तर मी इथे अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आणि परत हे छान मिक्स करून घेतलं. तर हे बघा, अगदी मस्त आपला हा खमंग चिवडा तयार झालेला आहे. अजिबात तेल लागत नाही, म्हणजे कमी तेलामध्ये हा चिवडा तयार होतो. आपल्याला अर्धा ते पाऊण वाटी एवढं तेल लागलेलं आहे. फक्त तळण्यासाठी आपल्याला इथे तेल लागतं आणि फोडणी फक्त पाव कप तेलामध्ये होते. तर हे बघा, किती मस्त आपला हा चिवडा तयार झाला आहे ना. इतका खमंग, खुसखुशीत, मस्त कुरकुरीत, महिनाभर टिकणारा हा नाचणीच्या पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे.
तर बघितलं किती छान असे क्रिस्पी आपला हा चिवडा तयार झालेला आहे. छान भाजायचं बरं का, जेव्हा आपण म्हणजे बाजारातून आणतो ना तर ते थोडेसे सॉफ्ट असतात, सॉगी असतात, खूप नसतात पण तरी पण असतात. आणि त्याला छान भाजलं, जसं असे छान क्रिस्पी कुरकुरीत असे होतात ना तसे होतात ते. त्याच्यामुळे छान भाजायचं, रंग चेंज करायचा नाही. कमी गॅसवरती पाच सात मिनटं, शक्य असेल तर दहा मिनटं भाजायचं, पण गॅस कमीच ठेवायचा, लो टू मीडियममध्ये चालतो. तर बघितलं किती मस्त असा आपला हा चिवडा तयार झाला आहे. खूप खमंग होतो. तर अशा खमंग आणि मस्त कुरकुरीत चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपी सोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत धन्यवाद.